ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बुधवारी तोडगा नाही निघाला तर पुढचं आंदोलन कोगनोळी टोल नाक्यावर. माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. वडनेरी समिती म्हणत असेल की महापुराला अलमट्टी धरणाचा धोका नाही, यापेक्षा दुर्दैव आमचं तुमचं नाही. ही समिती राज्य शासनाने नेमली आहे. सरकार कोणाचं आहे? 5 वर्षापूर्वी काय झालं आणि 10 वर्षापूर्वी काय झालं हे थांबवणं तुमच्या आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. म्हणून आपण पक्ष गट तट बाजूला ठेवून एकजुटीने हा लढा दिला पाहिजे, असं अलमट्टी धरणा उंचीवाढी विरोधातील अंकली पूल येथील चक्काजाम आंदोलनात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
या ठिकाणी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी आणि सगळे नागरिक यांनी एकत्रित येऊन आज ह्या चक्काजाम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यासाठी उपस्थित असलेले स्टेजवरील मंचकावरील सर्वच लोकप्रतिनिधी, बंधू आणि भगिनी, मगासपासून अनेक वक्त्यांनी आपली मनोगत ह्या ठिकाणी व्यक्त केली आणि व्यक्त करायला इथं कुणाला काय तर सांगायला पाहिजे अलमट्टीच्या विरोधात एवढं शानपणा हे जे आपल्यापेक्षा सुद्धा अधिक माहिती त्या पुढच्या लोकांच्याकडे सगळी माहिती आहे. बंधूंनो, आज आपण या ठिकाणी फक्त एकत्रित येण्याचा मुद्दाच एक आहे की ज्या पद्धतीनं आता विशालदादांनी सगळी टेक्निकल माहिती आपल्याला ह्या ठिकाणी सांगितली. निश्चितपणे मगाशी या ठिकाणी वडनेरे समितीचा उल्लेख या ठिकाणी झाला. 4 वर्षापूर्वी वडनेरेंना आम्ही स्वतंत्र ज्यावेळा जयंत पाटील राज्याचे जलसंपदा मंत्री होते त्यावेळेला सांगलीला एक आमची बैठक सगळ्या लोकप्रतिनिधींची झाली आणि त्यात त्या वडनेरेने सगळं आम्हाला हे जे काय काय सांगितलं की आमचा ह्या रेड झोनमध्ये तुम्ही हे केलेलं बांधकाम, तुम्ही हे केलं, ज्या पद्धतीनं मगाशी विशालदादांनी उल्लेख केला, त्यांचं म्हणणं आहे कुठल्याही परिस्थितीत ह्या अलमट्टीचा धोका आम्हाला होत नाही. हे असं आमच्या राज्य सरकारनं नेमलेल्या जर कमिटी म्हणत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव हे तुमचं आणि आमचं दुसरं कुठलंही नाही. बंधूंनो, मगाशी अनेक ठिकाणी उल्लेख झाला कुणाचा निषेध कुणाचा काय, ह्याच्यापेक्षा सुद्धा सरकार कुणाचं आहे, काय आहे, कोण काय केलं, 10 वर्षापूर्वी काय झालं आणि 5 वर्षापूर्वी काय झालं, ह्याच्यापेक्षा सुद्धा हे थांबवणं हे तुमच्या आणि माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी म्हणून आपण पक्ष गट तट हे सगळे बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीनं हा लढा आपण दिला पाहिजे. निश्चितपणे कर्नाटक सरकारची उंची वाढवण्यासाठी म्हणून जवळपास 10 वर्षापासूनची तयारी, त्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आज या ठिकाणी तयार आहे. पण हे आम्हाला जलसंपदा विभागाच्या माणसाने सुद्धा जे जे लोकप्रतिनिधी गेल्या 10-15 वर्षापासून जे होते त्यांना सुद्धा कल्पना देणं हे अभिप्रेत होतं. पण आमच्या सुद्धा आमचं जलसंपदा खातं किती सक्षम आहे हे सुद्धा आता विचार करण्यासारखी गोष्ट त्या निमित्तानं ह्या ठिकाणी अधोरेखित होते. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण सुद्धा तेवढंच जागृत राहणं ही निश्चितपणे आपली जबाबदारी आहे. निश्चितपणे मला मी परवाच आदरणीय बंटी पाटील साहेबांना सांगितलं की अंकली पुलावर आपण ह्या या ठिकाणी रस्ता रोको करतोय. अंकली पुलावर रस्ता रोको म्हणजे आम्ही सांगलीवाले आम्ही पाण्यात बुडणारे आहे, आम्ही इकडे शिरोळवाले कोल्हापूरवाले पाण्यात बुडणार आहे. म्हणजे आता हे आम्ही जे मगासपासून सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बसलोय, अजून 12-1 वाजेपर्यंत आमचं हे चालणार आहे. म्हणजे हे आमचं आत्मक्लेश आंदोलन आता हे झालं, हे आमचं आत्मक्लेश आंदोलन झालं. आता इथनं पुढचं जे आंदोलन होईल, पण राज्याच्या जलसंपदा विभागाचे मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी बुधवारी आपल्याला मंगळवारी, सॉरी मंगळवारी का बुधवारी, बुधवारी मीटिंग बोलवलेली आहे. निश्चितपणे त्यामध्ये काही ठोस भूमिका झाली तर निश्चितपणे ठीक आहे, नसलं तर पुढच्या जो टप्पा आपला असेल तो कोगनोळी टोल नाक्यावर हायवे बंद. कारण जोपर्यंत आम्हाला जसं महाराष्ट्र सरकार आम्ही नुसतं आत्मक्लेश करायचा नाही, तर ज्याला पाण्याचा लाभ होणार आहे त्याला सुद्धा आमची एकंदरीत तीव्रता ही कळली पाहिजे. कर्नाटकला सुद्धा आमची जर आमचं जर हे तीव्रता जर कळली नाही तर ह्याचा काही सुद्धा उपयोग नाही. नुसतं आम्ही आमचा आत्मक्लेश करण्यामध्ये काही फायदा नाही. येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी म्हणून सुद्धा जो जो लढा उभा करायला लागेल त्यासाठी म्हणून निश्चितपणे सगळे गट तट पक्ष विसरून आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणानं काम करण्याचा निर्णय घेऊ. मगाशी खासदार धैर्यशील माने साहेबांनी सुद्धा सांगितले, केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी बैठक लावली. येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसामध्ये ह्याचा निर्णय कुठल्याही परिस्थितीत लागला पाहिजे आणि राज्य सरकारनं काय भूमिका घेणार आहे त्याची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये स्पष्टता आली पाहिजे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.